नाही, मराठा समाजाचा उमेदवार नको आम्हाला, जातीच्या उमेदवारापेक्षा आहे ना आम्हाला मतीची माणसं पाहिजे.
ManojJarange पाटलांनी सांगितले की ज्याला पाडायचे त्याला पाडा, जो योग्य संदेश आम्हाला मिळायचा तो आम्हाला मिळालेला आहे. मराठा आरक्षणासाठी यांनी काय काय योगदान दिलं, या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी यांनी काय आपली भूमिका मांडली, या सर्व गोष्टीचा लेखाजोखा आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. पण आमचा एकही मराठा आमदार, एकही आमचा मराठा खासदार हा समाजाच्या आरक्षणासंदर्भात ब्रसुद्धा काढायला तयार नव्हता. त्यानंतर मराठा समाज ठरवेल की बाबा हे उमेदवार आपल्या बरं योग्यतेचे आहेत का नाही, नसेल तर मराठा समाजाकडे चौथा पर्याय आहे तो म्हणजे नोटाचा, आणि आम्ही नोटाला मतदान करू.
नमस्कार, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ManojJarange यांनी मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे, संदेश दिलेला आहे की आपण कुठलाही मराठा अ, अ, उमेदवार जो आहे की देणार नाही, परंतु तुम्हाला ज्यांना पाडायचे त्यांना पाडा. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत काही पुण्यातील अ, मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत. सर, नेमकी काय भूमिका असणार आहे आणि नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
या ठिकाणी पुण्यामध्ये Pune लोकसभा मतदारसंघामध्ये तीन लाख सत्तावन्न हजार मराठा समाजाचे मतदार आहेत आणि हा मराठा समाज निर्णायक मतदान करणारा आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नामध्ये मराठा समाजाच्यासाठी या तीन उमेदवारांपैकी कोण समाजासाठी कामाला आलं, मराठा आरक्षणासाठी यांनी काय काय योगदान दिलं, या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी यांनी काय आपली भूमिका मांडली, या सर्व गोष्टीचा लेखाजोखा आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. मराठा समाजाला या ठिकाणी अनेक वेळेला सर्व पक्षीय धोके मिळालेले आहेत. आता ManojJarange पाटलांनी सांगितले की ज्याला पाडायचे त्याला पाडा, जो योग्य संदेश आम्हाला मिळायचा तो आम्हाला मिळालेला आहे. आम्ही त्या दृष्टिकोनातून आम्हाला काय करायचं ते करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगण्याचं एकच आहे की आम्ही कुठल्याही मराठा समाजाने पुण्यातल्या कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही, त्यामुळं कोणीही मराठा समा समाजाचा उमेदवार आहे असं समजून भुरळून जाऊ नये. या ठिकाणी मराठा समाज बैठक घेतल्यानंतर निर्णय घेईल. आज तरी कुठल्याही मराठा समाजाने कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही आहे. या तिन्ही उमेदवारांनी मराठा समाजासाठी काय केलं हे सर्वप्रथम या ठिकाणी घोषित करावं. मराठा समाजासाठी यांनी आजपर्यंत कुठल्या आंदोलनामध्ये भाग घेतला, मराठा समाजाच्या महापुरुषांचे छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, यांच्याबद्दल चुकीची वक्तव्य केल्यानंतर यांनी यांच्या पक्षाच्या नेत्यांना जाब विचारला का? मराठा समाजासाठी हे रस्त्यावर कधी आले का? मराठा समाजाची आरक्षणाची जेव्हा काही पक्षांनी खिल्ली उडवली त्यावेळेस यांनी यांच्या पक्षाच्या नेत्यांना जाब विचारला का? त्यासाठी मराठा समाजासाठी ते रस्त्यावर उतरले का? हे सर्व गोष्टी या उमेदवारांनी मराठा समाजाला पुणेकरांना कळवाव्यात. त्यानंतर मराठा समाज ठरवेल की बाबा हे उमेदवार आपल्या बरं योग्यतेचे आहेत का नाही, नसेल तर मराठा समाजाकडे चौथा पर्याय आहे तो म्हणजे नोटाचा, आणि आम्ही नोटाला मतदान करू.
जसं की यांनी सांगितलं की आम्ही नोटाला मतदान करू, साधारण अ, किती मतदान असणार आहे मराठा समाजाचं आणि तुमची नेमकी पुढची भूमिका काय असणार?
आमची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आतापर्यंत सर्व पक्षांनी गृहीत धरलेलं आहे, कारण मराठा समाज हा पहिल्यापासून राजकीय आवड असणारा प- समाज आहे आणि त्याला त्याचे समाजातले जे कार्यकर्ते आहेत ते विविध पक्षात विखुरलेले आहेत. त्यामुळं त्या लोकांनी आम्हाला गृहीत धरलेलं आहे आणि समाजाचे जे काही अडचणी आहेत, समाजाच्या समस्या आहेत, त्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी काय केला काय नाही याचं त्यांनी सांगावं आणि मग समाजाची मतं त्यांना मिळतील. समाज तेवढा जागरूक आहे, परंतु ह्या समाजाचा आत्तापर्यंत जो वापर केला गेला आणि समाजाच्या तोंडाला पानं पुसल्याचाच प्रकार, आश्वासनं दिली किंवा काही गोष्टी झाल्या आरक्षणाच्या देखील, पण त्या टिकल्या नाहीत. मग यांचं काम आहे की सर्व जाती धर्माच्या लोकांना सांगून हा स- प्रश्न कसा सुटेल आणि जे ओबीसी आरक्षण आम्ही मागतोय त्या ओबीसी आरक्षणामध्ये आत्तापर्यंत झालेली घुसखोरी म्हणजे जे सदतीस टक्के त्यांची लोकसंख्या आहे ती लोकसंख्या ही सदतीस टक्के बाठी आयोग म्हणतो, तर मग तेवढी धरून त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. तर ते बत्तीस टक्के म्हणजे जवळजवळ बारा तेरा टक्के आरक्षण जास्त गेलेलं आहे. ते मराठा समाजाला जर त्यांनी ओबीसीतून दिलं असतं आत्तापर्यंत तर मराठा समाजाचं नक्कीच जे मुलं आज आरक्षणामुळं आत्महत्या किंवा चुकीचं पाऊल उचलतात ते वाचलं असतं आणि समाजातला रोष कमी झाला असता.
म्हणजे मराठा समाजाचे उमेदवार द्यायला हवा होता काय?
नाही, मराठा समाजाचा उमेदवार नको आम्हाला, जातीच्या उमेदवारापेक्षा आहे ना आम्हाला मतीची माणसं पाहिजेत. काय त्यांना जात महत्वाची आणि जातीचा राजकारण आम्हालाही करायचं नाही, परंतु त्यांना आहे ना हा जो तीस बत्तीस टक्के समाज आहे या समाजाच्याही काही समस्या आहेत हे समजलं पाहिजे ना. तुम्ही गावचे धुनी धुताल आणि घरातली ठेवताल तशीच, तर ते उपयोग नाही ना. आम्हाला गावचं तुम्ही काय करता याच्यापेक्षा आम्हाला घरात तुम्ही कसे वागताय हे फार महत्त्वाचे आहेत. आणि त्याच्यामुळं कुणी अशी टिमकी वाजू नये, मी मराठा आहे आणि मी अमुक आहे मी तमुक आहे, असे टिमक्या भरपूर वाजवल्यात लोकांनी आणि वाजवतात वारंवार, तर त्या टिमक्या नको आहेत आम्हाला, वास्तवता पाहिजे.
पुण्यातले जे उमेदवार आहेत त्यांचं काही तुमच्याशी बोलणं झालं या संदर्भामध्ये?
नाही नाही बोलणं व्हायचं काहीच कारण नाही ना. कसं आहे की बोलणं करणं म्हणजे ते राजकीय याच्यातून तुम्ही एकमेकाला संवाद साधल्यासारखा आहे आणि तसा प्रकार आम्ही करत नाही. कारण आम्ही आंदोलन ज्यावेळेला करतोय तर आम्ही समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन करतोय आणि मग ते आंदोलन करत असताना ज्या चर्चा होतात तर त्या जे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील त्यावेळेला त्यांच्या घरी आम्ही गेलेलो आहे काय, आणि त्यांना आमची मागणी मांडलेली आहे आणि ती मांडत राहणार. परंतु इलेक्शनच्या धर्तीवरती आम्ही कोणाशी संवाद केलेला नाही आणि करणारही नाही.
कशा प- प्रकारे कार्यकर्ते या अ, निवडणुकीच्या दरम्यान सपोर्ट करतील किंवा विरोध करतील, काय सांगतात?
नाही, अजूनही अ, आत्ताची जी पण काही परिस्थिती आहे या मराठा आंदोलनाच्या नंतर जी काही परिस्थिती होती त्यानंतर या निवडणुका डिक्लेअर झाल्या, तर आज भूमिका अजूनही कुठली स्पष्ट केलेली नाही एक समाज म्हणून. ज्या वेळेला हे या लोकां हे म्हणजे हे जे कोणी आता तिघं उमेदवार आहेत आत्ता अ, Pune लोकसभा निवडणुकीसाठी उभे आहेत, वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत, तर त्यांनी आता इथून पुढं समाजासाठी तुम्ही काय करणार आहात? मराठा समाजाचे जे काही ज्वलंत प्रश्न आहेत, ज्या संदर्भात मराठा समाजाने एवढं प्रचंड मोठं आंदोलन उभं केलं, त्या आंदोलनाच्या निमित्ताने आणि जे प्रश्न अजून प्रलंबित आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही कायदेशीर बाबींचा वापर करून, म्हणजे लोकसभेत ते प्रश्न मांडून कशा प्रकारे त्या प्रश्नाची सांगड घालून ते सोडवणार आहात, हा प्रश्न जोपर्यंत ते आम्हाला त्याचं उत्तर देत नाही तोपर्यंत समाज आता काही भूमिका घेण्याच्या मनस्थितीत नाहीये नक्कीच.
अ, एकूणच अ, ManojJarange जे अ, सर्वांना संदेश दिले की तुम्ही पाडा उमेदवारांना पाडा, तर अ, असं काही आहे तुमच्या डोक्यामध्ये की आपण एखादा हा उमेदवार ठरवलेला आहे की याला आपण पाडायचं?
आहे ना, महिना अजून आहे शिल्लक, तसे भरपूर दिवस आहेत आणि बघू आम्ही काय त्याच्यामध्ये नक्की काय करायचंय. लेखाजोखा समाज पण घेईल, आम्ही मिटिंगा घेऊ किंवा एकत्र जमू आणि त्यावेळेला ठरवू. त्या आणखीन राज्यभर सुद्धा देखील ManojJarange असतील किंवा आमचे जे काही विविध आत्तापर्यंतचे संघटनेमध्ये काम करणारे लोक आहेत तर त्यांचा काही विचार होतोय आणि परिस्थिती कशी तयार होती त्याप्रमाणे आम्ही निर्णय नक्की घेऊ. काय
सर, काय सांगा, कसं पाहता या निवडणुकीकडे?
नाही नाही या ठिकाणी एकच महत्त्वाची गोष्ट आहे की मराठा आंदोलनामध्ये, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये ज्या ज्या वेळेस वेळ आली त्यावेळेस आमचे एकशे छप्पन्न मराठा आमदार तोंड गप्प करून बसले होते. त्याच्या विरोधात ओबीसीचे आमदार असतील, त्यांचे मंत्री असतील, सत्तेत असून सुद्धा त्यांनी समाजासाठी सत्तेला लाथाही मारण्याची तयारी ठेवली होती. पण आमचा एकही मराठा आमदार, एकही आमचा मराठा खासदार हा समाजाच्या आरक्षणासंदर्भात ब्रसुद्धा काढायला तयार नव्हता. त्याचा लेखाजोखा आम्ही ठेवणार ना, कारण समाजाचा जरी तो नाही असला तरी तो कुठल्या पक्षात आहे याच्याशी आम्हाला देणं घेणं नव्हतं. मराठा समाजाचे सुद्धा आमचे नालायक लोक आहेत की ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये खोड खोडा घातलेला आहे. त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी विसरणार नाहीत.